जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने जबरदस्तरित्या कमबॅक करून बीड मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व घोटच्या सर्जाने काल ट्रॅक्टर हे बक्षीस आपल्या नावावरती केलं. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की नेमकं बकासूरच्या सेमीमध्ये काय घडले होते. खरोखर बकासूरची व गोटच्या छोट्या सर्जाची गाडी सेमीमध्ये फॉल झाली होती का? तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचे प्रश्न मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व गोटच्या छोट्या सर्जाची गाडी सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये बकासूरच्या व घोटच्या छोट्या सर्जाच्या सुट्टीमध्ये थोडीशी गडबड झाली होती आणि त्यामुळेच घोटच्या छोट्या सर्जाचा पाय लॉबीमध्ये गेला होता. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेलच की घोटचा छोटा सर्जा व बकासूरची गाडी लॉबी टच झाली होती, तरीसुद्धा घोटचा छोटा सर्जा व बकासूर फायनलमध्ये कसे पळाले? तर मित्रांनो, कालच्या बीड मैदानामध्ये लॉबी टचला निकाल होता व तास पलटीला निकाल नव्हता. तर मित्रांनो, कालच्या या बीड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी लॉबी टच झाली होती आणि त्यामुळेच बकासूरला व घोटच्या छोट्या सर्जाला निकाल देण्यात आला होता. तर मित्रांनो, कालच्या बीड मैदानामध्ये बकासूर व घोटचा छोटा सर्जा ही गाडी खूप जबरदस्तरित्या पळाली होती आणि त्यामुळेच बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, आपण बघितलेच असेल, सेमीला देखील बकासूरची गाडी पब्लिकच्या कडेने लागली होती, तरीसुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने सुंदररित्या निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, फायनलला देखील सर्व स्टॉपचे नंदी होते आणि त्यामधून सुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने निर्विवाद वर्चस्व दाखवून दिले. तर मित्रांनो, खरोखरच बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण काल बकासूर व घोटचा छोटा सर्जा खूप जबरदस्तरित्या पळाले होते आणि त्यामुळेच बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.